अकोले शहरातील न्यू महालक्ष्मी कॉलनी येथील सामाजिक कार्यकर्ते, नाट्य चित्रपट कलावंत संदीप अशोक रसाळ यांचं आज आकस्मिक निधन झालं आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे ते निकटवर्तीय होते. वयाच्या 52व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या मागे त्यांची आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा मोठा परिवार असून त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच नातेवाईक मित्रपरिवारानं त्यांच्या राहत्या घरी मोठी गर्दी केली होती. शिवसेना, बजरंग दल अशा अनेक संघटनांमध्ये त्यांनी काम केलं आहे. ते एक चांगले कलावंत होते. त्यांनी अनेक नाटके, एकांकिका आणि चित्रपटामधून आपली भूमिका केली आहे. शॉर्ट फिल्म्स, विविध अल्बम देखील त्यांचे होते. माहिती अधिकार कार्यकर्ते म्हणून देखील त्यांची ओळख होती. तालुक्यातील अनेक सामाजिक आंदोलने, चळवळी यामध्ये ते नेहमी पुढे राहत. हौशी नाट्यस्पर्धा यामध्ये ते नेहमी भाग घेत. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे यांना ही बातमी समजताच त्यांनी तातडीने रसाळ कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. तसेच नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, सभापती शीतल वैद्य यांनीही रसाळ कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं आहे.